मंडळी, राज्यात दमदार पाऊस बरसत आहे. राज्यात बहुतांश ठिकाणी, विदर्भात, पश्चिम महाराष्ट्रात दमदार पाऊस सुरू आहे. नांदेड, हिंगोली, परभणी या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. तर आज अहमदनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड जिल्ह्यांनाही दक्षतेचा इशारा दिलाय. प्रामुख्याने ठाणे, पालघर, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना शुक्रवारी अलर्ट जारी केलाय. तर रायगड, रत्नागिरी, सातारा जिल्ह्यामध्ये उद्या दिनांक 19 रोजी 2 दिवस रेड अलर्ट आहे व पुणे परिसरात पुढील 2 दिवस हलका ते मध्यम स्वरूपाच्या सरी कोसळतील. घाटमाथ्यावर तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडेल, त्यामुळे येलो अलर्ट दिलाय. हवामान विभागाकडून रत्नागिरी, सातारा, भंडारा, गडचिरोली आणि गोंदिया या ठिकाणी अतिमुसळधार पावसाचा इशारा दिलाय. या सर्व जिल्ह्यांमध्ये आज रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. तर कोकणातही आज मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पालघर, ठाणे, रायगड, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमधील काही भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र निर्माण झालंय. त्यामुळे पुढील 3 दिवस विदर्भात पावसाचा जोर राहणार आहे. पूर्व विदर्भातील गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया जिल्ह्यांना लाल इशारा देण्यात आला आहे.